आपण आलेलो आहे देऊळगाव राजामध्ये. आज शनिवार आहे, इथं गुरांचा बाजार भरतो. तर आपण आज बघूया या शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची आज इथे काय प्रतिक्रिया आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. शेळी बाजार जोमात तर पशुधनाचा बाजार कोमात. शेतकरी हवालदिल, जनावरे खरेदी करणार कोण? बकरी ईदीच्या काळात गोशाळेची कत्तल होऊ नये या उद्देशाने शासनाने ईदपूर्वी पशुधनाचा बाजार भरवण्यात बंदी घातली होती. त्यासोबतच गोवंश हत्या बंदी कायद्याची कठोर अंमलबजावणी सुरू झाल्याने व्यापारी आणि शेतकरी धास्तावले आहेत. परिणामी सध्या प्रत्येक शनिवारी केवळ शेळ्या बोकडांचा बाजार तेजीत भरत असून गोवंशीय पशुधनाची खरेदी विक्री ठप्प आहे. शेतकऱ्यांना आपली अतिरिक्त किंवा भागड झालेली जनावरे विकायची असल्यास बाजार बंद असल्याने त्यांना ग्राहकच मिळत नाहीये. पूर्वी काही व्यापारी गावोगावी फिरून पशुधन खरेदी करत असत. हे व्यापारी केवळ कतलीसाठी नव्हे तर काही नफा ठेवून इतर शेतकऱ्यांना पाळण्यासाठी ही जनावरांची विक्री करत. मात्र गोवंशहत्या बंदी कायद्याची भीती आणि बाजार बंद असल्यामुळे अशा व्यापाऱ्यांनाही गाय, कारवड, बैल याची खरेदी करणे बंद केले आहे. त्यामुळे पशुधन विकणारे शेतकरी आणि हे खरेदीदार व्यापारी दोघेही मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. या उलट जनावर कोणतीही बंदी नाही तो शेळ्या बोकडाचा बाजार मात्र तेजीत सुरू असून खरेदी विक्री व्यापार वेगाने होत आहेत. तर या शेतकऱ्यांना आपले जनावरे कसे सांभाळायचे हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर सरकारने या सर्व बाबीवर लक्ष देण्याची गरज आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे. आपण इथे आलेलो आहे बैल बाजारामध्ये. इथे शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्याच्या काय काय समस्या आहे हे आपण जाणून घेणार आहोत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला व व्यापाऱ्यांना न्याय देणार आहोत. तर बघूया आपण या सर्व शेतकऱ्यांची आज इथं आलेली प्रतिक्रिया. आपण देऊळगाव राजा, आज शनिवार आहे, इथं बैलांचा गुरांचा बाजार भरतो आणि बैल आणि गाईवर जी आज बंदी सरकारने घातलेली आहे, तर अनेक शेतकऱ्यांच्या इथं समस्या आहेत. तर बघूया आपण हे शेतकरी काय म्हणतात ते.
सरकारनं जी गोवंश हत्येवर बंदी घातली आणि एकनाथ शिंदे यांनी जी गाईला राज्यमातेचा दर्जा दिला, पण दिला तर नुसता दिला, त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या सरकारने? गाईला राज्यमातेचा दर्जा दिला तर एका एका शेतकऱ्याकडे 4-4 5-5 गाई आहे, त्याच्यासाठी काही अनुदान दिलं पाहिजे. आता गोवंश हत्येवर बंदी घातली ती चांगला विषय, शेतकरी सांभाळतो गाई, त्याला काही जड नाही आहे त्या गाई, पण त्याच्यासाठी सरकारनं आणखी काही हातभार लावला पाहिजे. आणि ज्या गायी अशा वयस्क झाल्या त्या दूध देत नाही, त्याच्यासाठी काही गोशाळा काढल्या पाहिजेत. यासाठी सरकारनं भरपूर काही करायसारखं आहे. नुसता गौमातेला राज्य मातेचा दर्जा देऊन चालणार नाही, त्याच्यावर सरकारला काम केलं पाहिजे आणि आणखी उपाययोजना केल्या पाहिजे. हीच सरकारला विनंती आहे की
सर्व शेतकऱ्यांची सरकारला हीच विनंती आहे.
ही विनंती आहे, गो हत्येवर जी बंदी ती कायम असली पाहिजे. फक्त ज्या शेतकऱ्याकडे जास्त गायी आहे, बिगरच्या म्हाताऱ्या वयस्क झाल्या आहेत, त्यांच्यासाठी चारा अनुदान हे शासनानं दिलं पाहिजे. कारण शेतकऱ्याला तेच जड होतं की बा आता ही गाय दूध देत नाही, हिच्या नुसतं शेणासाठी सांभाळणं हे होतं.
शक्य नाही.
त्याच्यासाठी शासनानं ह्या गोष्टीवर काम केलं पाहिजे.
चालेल, आपण तुमचे प्रश्न नक्की सरकारपर्यंत पोहोचू व आमच्या या शेतकऱ्यांनी सरकारने लवकरात लवकर न्याय द्यावा अशी मी सुद्धा सरकारला विनंती करते. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे. तर आपण इथे आलेलो आहे, जे व्यापारी आहेत, शेतकऱ्याची प्रतिक्रिया आपण या अगोदर घेतलेली आहे. तर व्यापारी लोक आता या याच्यावरती किती त्रस्त आहे बघूया आपण यांची प्रतिक्रिया. बोला.
2014 पासून जेव्हा केंद्र आणि राज्य सरकारनं गौवंश हत्या कायदा पाबंदी केलेला आहे, तेव्हापासून आजपर्यंत आमच्या व्यापारी वर्गावर खूप अन्याय आणि अत्याचार होता. हा अत्याचार अन्याय आमच्यावर जेव्हा आम्ही बाजारात किंवा दुधाची म्हैस असो किंवा गाई असो, शेतीचे कामाचे बैल असो, जेव्हा आम्ही बाजारात विकण्यासाठी नेतात त्यावेळेस काही गौरक्षक, काही विश्व हिंदू परिषद आणि RSSचे लोक समोर येऊन आमची गाडी धरतात, आमच्या लोकांना मारहाण करतात आणि आमचा माल ते गौरक्षणमध्ये टाकून देतात. आम्ही लायसन होल्डर असून सुद्धा, आमच्याकडे दाखले असून सुद्धा जेव्हा आमचा माल कायद्याने आम्ही सोडितो तेव्हा आम्ही खावटी भरतो 300 रुपये रोजाना, 350 रुपये रोजाना शासन गौवंशाचे जे लोक हे आमचे ढोरं जातात त्यांना. आणि जेव्हा आम्ही ते ढोराची व्यवस्था पाहतो ते ढोरं तसे कामाचे राहत नाही, त्याच्यातून अर्धे लंपास केले जाते. अशा यामुळं आम्ही आमचे जे जमियतुल कुरेश आहे महाराष्ट्राची कमिटी, त्या कमिटीनं बंदचं आव्हान पुकारलेलं आहे. आणि जोपर्यंत शासन आम्हाला न्याय देत नाही, जोपर्यंत हे लोकांना मुसके घालत नाही, जोपर्यंत हे हत्या अन्याचार करणारे लोकांना जेरबंद करत नाही, तोपर्यंत आमचा बंद कायमस्वरूपी राहणार. हे बेमुदत बंद आम्ही पुकारलेला आहे. आणि याच्यासोबत हा महाराष्ट्र म्हणजे व्यापारी आणि शेतकरी जुळलेला आहे. जसा व्यापाऱ्याचं नुकसान आहे त्याच्या दुप्पटीने शेतकऱ्याचं नुकसान होतोय. कारण का जेव्हा शेतकरीवर संकट येतोय, काही कार्य असतं, काही लग्न असतं, काही दुःखसुख असतं, तेव्हा शेतकरी आपले जे बेकाम ढोरं आहे ते बाजारात आणून विकतात, ते पैसे घेतात आणि आपले उदरनिर्वाह त्याच्यावर करतो. पण आता तो बैल विकत नाही, तो गाई विकत नाही, तो म्हैस विकत नाही, त्यामुळे शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तुम्ही शेतकऱ्यांची पण बाईट घेऊ शकता.
तर बघूया आपण यावरती शेतकरी आपले काय बोलतात ते.
हॅलो, आम्ही लावणच्या म्हशी घेऊन विकायला आणतात, पण आम्हाला गाड्या अडवतात वाटण, काही काम नाही. आम्हाला शेतीसाठी खत कोण औषधी सांभाळलेले ढोरं विकायला तयार नाही आमच्यावर. पुन्हा दवाखान्याचे काम आहे आमच्या पाठीमागे.
कशामुळं?
कशामुळे काय म्हणून पकडतात आमचे ढोरं?
तुम्हाला
दाखला गिकला सर्व असून आम्हाला आमच्या गाड्याला हात मारतात.
तर सरकारला काय मागणी आहे तुमची याच्यावरती?
याच्यावरती आम्हाला बंदी आहे, म्हणजे आमच्या जनावर कोणाच अडवू नये आम्हाला.
तुम्हाला सरकारनं जी बंदी घातली आहे याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे आम्हाला कोणाच त्याच्याबरोबर आम्हाला बेजार करू नये, कोणाच लोकांना करू नये बेजार.
तर ठीक आहे, आपण बघितली शेतकऱ्याची.
जे गाड्या धरणार आहेत त्याच्यावर कारवाई करण्यात यावं. बजरंग दल आले पण हे ढोरं आम्हाला ते पकडतात, आतमध्ये विकून टाकतात, आम्हाला दाखवित नाही कोणी.
ये बजरंग दल वाले जे आहे तो जे गायवंशी जे कायदा काढलेले ते ही कायदा हे रद्द व्हायला पाहिजे और सरकारने आम्हाला न्याय द्यायला पाहिजे.
बजरंग दल
आणि बजरंग दल जे गाड्या धरता तर ही गाड्या बजरंग दलला धरायला नाही पाहिजे, यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि हे पोलीसवाल्याला आणून आमचे ढोरं गौरक्षणमध्ये टाकता आणि जे मांस मटण जे आमच्या बाहेर जातो ते हे ते गाळून ते धरून ते JCB लावून ते गाळून टाकता आणि त्याच्यानंतर आमच्यावर कारवाई करता आणि ते गौरक्षणमध्ये आमच्या बैला जाते. ही बैला आम्ही कोर्टाला सोडवते, ढोरं आम्ही लोकांना सोडते, पण आम्हाला आमचे ढोरं भेटत नाही. आमच्यावर मार्केटचा दाखला राहतो, सगळा राहतो, कास्तकार आमचे संघ आहे. मग आता आम्हा जे खाली मसाले ते आम्ही घेता, ते कंपनी जाते, ते कंपनीचे मसाल बी धरू लागले, दुधाची मसाल बी धरू लागले, दुधाची गाय बी धरू लागले. मग आमच्या काय कवरा अन्याय करणार?
बरोबर आहे, सरकारला ही मागणी आहे की जी आता हे अन्याय शेतकऱ्यावर व्यापाऱ्यावर होतो ह्या लवकरात लवकर थांबला पाहिजे वर यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मी.
गौवंश हत्या जे पाबंदी लावलेली आहे तो सरकारनं गौ हत्या पाबंदी लावावी आणि कठोर शिक्षा द्यावी, परंतु जे गौवंश आहे ते वंश काढून त्याच्यातून शेतकऱ्याला आणि व्यापाऱ्याला सहकार्य करावं अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद. आपण शेतकऱ्याची बाईट घेतली आहे आणि व्यापाऱ्याची पण घेतलेली आहे. तर लवकरात लवकर मला तर वाटतं की सरकार याकडे लक्ष देऊन याच्यात काहीतरी उपाययोजना काढतील. मी AP न्यूजसाठी पूजा कायंदे. धन्यवाद. चला बोलायचं दादा, बैलजोडीवर तुमची आज बंदी आहे तर
माझी शासनाला एकच विनंती आहे की ही बंदी लवकरात लवकर काढावी.
याच्यामुळे तुम्हाला काय त्रास होतोय?
जनावर सांभाळायला चारा कमी पडतोय. या जनावराचं करायचं काय नेमकं? कामाचे न जनावर सांभाळते शेतकरी.
याच्यामुळे व्यापाऱ्याची आणि शेतकऱ्याची फार मोठं नुकसान होत आहे. शेतकरी ही बैल काही आता खायला याला कमी असल्यामुळे बैल सांभाळू शकत नाही. जे बैल आता धाबाट झालेले तर ते बैल विकायचे कुठे व त्याची उपाययोजना कशी करायची अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे सरकारला.
त्यांचं करायचं काय, त्या कोण सांभाळणार?
तर आपण आणखीन काय काय मागणी आहे सरकारला, काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, तुम्हाला काय वाटतं?
ही बंदी लवकर उठवावी, कारण या भाकड जनावराचं करणार काय शेतकरी? यांना व्यापाऱ्याने घेतलं नाही तर काय होईल?
चालेल, तुम्ही आम्हाला सरकार मार्फत
तुम्ही विक्री करा, आपण गायीची विक्री होऊ देऊ नका.
हा गाई
गाय जर गाडीमध्ये आली असेल तर बजरंग दलावाल्यांनी अवश्य गायीची गाडी पकडावी.
पकडा.
बैलाची म्हशीची धरावणी त्यांनी, ते
हा,
हा मग
बैलाची बी धरतात, म्हशीची धरतात, मग त्याच्यामुळे त्यांनी एकच निर्णय घ्यावा, गायची धराव.
50,000चे बैल घेतो, 25,000 दंड पाडते. मग ते शेतकऱ्यांनी काय करायचं? आत्महत्या करायची?
त्याची गाय बैल असून तेच विकू शकत नाही.
विकू देत नाही म्हणजे का काय हे तर आम्हाला कळलं ना.
मग पैसे देऊन बी माणूस चोर होऊ राहिला नाही.
आता शेतकऱ्याजवळ पहिले तर दोन बैल असतात, तिसरं तर काही नसतं त्यांच्याकडं. आणि त्यांना जर समजा खत घ्यायचं असेल किंवा ते बैलजोडी विकून खत घ्यायचं त्यांना, त्यांना खत एक तर दुकानदार उधार देत नाही, मग ते बैलजोडी विकूनच खत घ्यावं लागणार आहे त्याला. आणि ती जर बैलजोडी नाही विकली मग काय शेती पडीत टाकणार का?
शेतकऱ्याचे प्रश्न आपण मांडलेले आहेत. सरकार लवकरात लवकर याच्यावर उपाययोजना काढतील असं मला या शेतकऱ्याच्या बोलण्यावरून वाटतं.
वाटलं वाटतं ताई बैल तिकडे ना, एक बैल नाही बाजारात पाहिलं तर दोन तीन बैल कोणी घेईना ना.
बैल इकले व्यापारी नाही म्हणल्यावर बैल कशाला येईल?
व्यापारी म्हणजे त्या लोकांना घेऊ देत नाही, लोकांना समान लोकांना घेऊ देतच नाही.
व्यापारी लागल ना.
आणि मग काय करायचं बिचारे? ते काय घेईन, ते येऊन बसेल फक्त, ते काय घेईन मरायला 25-50 रुपये दंड कुठून द्यायचो का?